नमस्कार, मी उषा, Usha's Food Mantraमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला रगडा पॅटीस दाखवणार आहे. जसा ठेल्यावर मिळतो तसा रगडा कसा घरी बनवायचा, घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये कसा बनवायचा, यम्मी टम्मी असा मस्त लागतो तो. त्यासाठी अगोदर आपण वाटाणे भिज भिजत घातले होते रात्रभर. हे हे बघा, वाटाणे मी एक मेजरमेंटच्या कपाने एक कपभर घेतलेले, ते रात्रभर भिजत घातले होते. हे पांढरे वाटाणे ह्यासाठी असे वाटाणे लागतात, पिवळे पांढरे असे असतात, असे वाटाणे घ्यायचे आणि रात्रभर भिजत घालायचे. गरम पाणी थोडे घातल्यानंतर, भिजत घातल्यानंतर त्यात एकही असा राहत नाही बिना भिजायच्या, सगळा चांगला भिजतो, म्हणून मी भिजत घातलेले. हे आता आपण ह्या कुकरमध्ये घेऊया. यातलं मी पाणी सगळं गाळून घेतलेलं आहे. ह्या कुकरमध्ये घेऊया आपण हे. असा मस्त असा एकदम छान असा रगडा ह्याचा बनतो. ह्याच्यामध्ये मी पाणी घालते. ह्याच्यावर थोडंसं वर यूज एवढं थोडं पाणी घालायचं, जास्त पण पाणी घालायचं नाही, कारण का कुकरच्या वर येतं मग शिट्ट्या होत्या वेळी. थोडंसं पाणी घालायचं. आणि याच्यात मी हळदी पावडर घालते, एक चिमूटभर हळदी पावडर घातली आणि एक थोडंसं मीठ घातलं आहे. त्यात मीठ घातल्या त्याची टेस्ट चांगली येते, त्या सगळ्याला मीठ चांगलं लागून शिजतं ते व्यवस्थित, त्याच्यामुळे थोडंसं मी मीठ घातलं आहे. ह्याला आता ढक्कन लावून दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन शिट्ट्या करून चांगलं शिजतं, त्यामुळे रगडा पण चांगला बनतो. ह्याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. चला तर मग आपण हे वाफवायला ठेवूया शिट्ट्या करायला कुकर. हे बघा, आता पॅटीस बनवण्यासाठी हे सहा बटाटे मी उकडून घेतले आहेत, चांगले उकडलेले आहेत, चांगले उकडले पाहिजे, त्याला मॅश करता चांगले आले पाहिजेत. हे बघा, त्याला मी ह्या मॅशरनं मॅश करून घेते, असे व्यवस्थित मॅश करायचे. हे बघा, सगळी मी अशी मॅश करून घेते. बटाटे चांगले आता मॅश झाले आहेत. ह्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. आता हा मी धनाजिरा पूड घेतला आहे, एक एक टीस्पून धनाजिरा पूड आहे, एक टीस्पून गरम मसाला आहे, हा गरम मसाला टाकून घेते याच्यावर, आणि थोडासा चाट मसाला आहे, चाट मसाला टाकून घेते, आणि थोडीशी आमचूर पावडर टाकून घेते. टेस्ट छान येते आमचूर पावडरनं, असं आंबट हे असं मस्त लागतं. हे आलं लसूण पेस्ट थोडी टाकून घेते. हे चवी चवीनुसार मीठ टाकून घेते बघा, एक चवीनुसार टाकून घ्या मीठ, तुमच्या तुमच्या चवीनुसार टाकून घ्या. हे मिरची पूड आहे, काश्मीरी मिरची पूड आहे, ही थोडी मी टाकून घेते. एक ही हिरवी मिरची आहे, ही छोटी छोटी कट करून घेतली आहे मी, ही हिरवी मिरची एक टाकून घेते. आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची यात. हे बघा, याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकायची.
आणि चांगलं बाइंडिंग येण्यासाठी हा मी पोहा मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. हा पोहा याच्यामध्ये टाकायचा, थोडंसं जास्त टाकायचं, थोडंसं टाकायचं. आणि क्रिंची आणि क्रिस्पी होण्यासाठी हे मी ब्रेड क्रम घेतलं आहे, हे एक दोन टेबलस्पून टाकलेलं आहे. हे बघा, आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं हातानं चांगलं मिक्स करून घ्यायचं. एक चांगला याचा घट्ट गोळा झाला पाहिजे. हे बघा, असं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, कसं दिसतंय छान. चांगला कसा घट्ट गोळा झाला आता याचा. ह्याला थोडंसं आता तेल लावून वरून घ्यायचं. हे बघा, असं थोडंसं तेल लावून घ्यायचं वरून आणि हे थोडा वेळ असंच ठेवून द्यायचं. तर का मी रगडा करून घेते. हे बघा कसं छान झालं बघा. आता ह्याला असं झाकून एक थोडा वेळ ठेवून देते मी बंद करून. बघा, रगडा बनवण्यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. त्या पॅनमध्ये आता मी तेल घालून घेते. तेल थोडंसं घालायचं, जास्त तेल घालायचं नाही याला, थोडंसं तेल घालायचं. त्याच्यामध्ये एक टीस्पून राई टाकून घेते. राई चांगल्या तडतडली की आपण नंतर जिरे टाकायचे त्याच्यामध्ये. हे बघा, जिरे टाकायचे, थोडीशी बडीशेप पण टाकायची, टेस्ट छान येते बडीशेपमुळे. थोडीशी बडीशेप टाकायची. आता चांगलं ते व्यवस्थित फुललेलं आहे. बघा कसं सगळं व्यवस्थित चांगलं तडतडलं, फुललंय चांगलं ते व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये आपण हा मोठा एक कांदा चिरून घेतला, तो कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला ट्रान्सफर होईपर्यंत भाजून घ्यायचा, जास्त पण त्याला असं लालसर करायचं नाही, जरा ट्रान्सपरंट होऊ तेवढाच थोडा भाजून घ्यायचा. कांदा आता बऱ्यापैकी ट्रान्सपरंट झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकून घ्यायचा. हिंग आधी टाकला त्या स्मेल जास्त येत नाही. हिंग असा कांदा थोडासा भाजल्यानंतर टाकायचा, त्या स्मेल छान येतो. आता ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घेते मी. एक टीस्पून आलं लसूण पेस्ट आहे, हे आलं लसूण पेस्ट टाकून घेते. हे चांगलं व्यवस्थित कच्चा स्मेल जाऊसपर्यंत आलं लसूण पेस्ट चांगली परतून घ्यायची, त्याचा पूर्ण कच्चा स्मेल गेला पाहिजे. चांगला आता व्यवस्थित परतून झालेला आहे. ह्यात सगळे पावडर मसाले टाकून घेऊया आपण आता. हे बघा, पहिल्यांदा मी लाल तिखट टाकते, ही धनापूड आहे, हा गरम मसाला आणि हे आमचूर पूड आहे. हे बघा, थोडीशी आमचूर पूड आहे. हे दोन्ही पण टाकून आणि टेस्ट छान येते. आणि थोडासा चाट मसाला पण आहे, चाट मसाला थोडासा टाकून घेतलेला आहे मी, चटपटीत छान होतं ते. थोडीशी हळदीपूड. आता हे चांगलं व्यवस्थित परतवून घेऊया. हे आता चांगलं व्यवस्थित वर खाली करून परतून घ्यायचं. त्यात अशी भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची आणि थोडंसं हलवून घ्यायचं. आणि आपण हा वाटाणा शिजवून घेतलाय का नाही, हा ह्यात घालून घ्यायचा. हे बघा, कसा मस्त शिजलेला आहे. हा सगळा असा व्यवस्थित घालून आता कसं छान दिसतोय हा, मस्त एकदम दिसतो. आता ह्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं. तुम्हाला केवढं घट पाहिजे, पातळ पाहिजे त्याच्या ह्यानं पाणी घालून घ्यायचं. कसं मस्त दिसतोय बघा, अगदी असं यम्मी टम्मी, असा थोडासा आंबट, थोडासा सगळे सगळ्या टेस्ट आहेत ह्याच्यामध्ये. बघा कसा छान झाला रगडा. आणि ह्याच्या बाइंडिंगसाठी माझं सिक्रेट एक आहे. हे मी हा बटाटा जरा किसून घेतलेला आहे, हा बटाटा ह्याच्यात घालते, ह्याच्यामुळे बाइंडिंग छान येतं रगड्याला. आणि थोडासा बटाटा घातलेला आहे. आता हे चांगलं एक पाच दहा मिनटं चांगलं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. ह्या सगळे मसाल्याचे एकजीव झाले पाहिजेत. आता रगडा हे छान शिजलेला आहे. ह्याच्यात मीठ घालायचं, मीठ थोडंसं घालायचं, कारण का आपण वाटाणा शिजताना थोडं मीठ घातलेलं होतं, थोडंसं अगदी मीठ घालायचं. टेस्ट अगोदर बघून नंतर मीठ टाका. हे बघा, आता हे चांगलं शिजलेलं आहे. हा गॅस बंद करूया आणि आपण पॅटीस करायला घेऊया. मस्त झालेला आहे. ह्याच्यात आपण पॅटीस बनवून घेऊया. मग असे मळून ठेवते, असे पॅटीस बनवून घेऊया. पॅटीस जास्त मोठे बनवायचे नाही, कारण का ते चांगले आतून व्यवस्थित भाजत नाहीत. असे छोटे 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 बनवून त्याला शेप चांगला देऊन असं व्यवस्थित बनवून घ्यायचे. हे बघा, छोटे छोटे बनवायचे आणि असे चकटे करायचे हातानं आणि चांगले व्यवस्थित. हे बघा, फुटत नाहीत कुठं काही नाही, कसे मस्त झालं बघा. हे बघा कसे मस्त झालेत. आणखीन एक तुम्हाला मी करून दाखवते. हे बघा, ना ह्यांना आता आपण शेप कुठलाही देऊ, गोल द्या किंवा हार्टचा द्या, कुठलाही शेप द्या, चांगले असं फक्त थोडं जाडी कमी करायची त्याची, मग छान बनतात ते. आता पॅटीस क बनवण्यासाठी मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. मी पॅटीस शालो फ्राय करणार आहे. हे बघा, त्यात थोडंसं तेल घातलेलं आहे. हे बघा, पॅटीस मी बनवून घेतले.
हे चांगले एका साईडने व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. चांगले खरपूस झाले पाहिजेत. एक बाजू पलटून घेऊया. बघा चांगले खरपूस झालेले आहेत. हे बघा मस्त कलर आलाय बघा, किती छान दिसतात. हे बघा किती मस्त दिसतात. त्या साईडनं पण एक दोन तीन मिनिट व्यवस्थित मंद गॅसवर भाजून घ्यायचे, कारण का चांगले मग आतून भाजतात ते. आणि याला तेल पण जास्त लागत नाही, कारण त्याच्यामध्ये पोहा वापरला आहे त्याच्यामुळं तेल पण जास्त खेचून घेत नाही ते. अशा या साईडनं पण आता दोन तीन मिनटं व्यवस्थित भाजून घेऊया आपण. किती कलर छान आला आहे बघा त्यांचा. हे बघा ह्या साईडनं पण व्यवस्थित भाजले आहेत. हे बघा दोन्ही साईडनं बघा कलर कसा छान आलेला आहे, मस्त एकदम कलर आलेला आहे. दिसायला कसे मीठ मस्तच वाटतात. हे बघा असे एकदम बिस्किटासारखे दिसतात. आणि बघा दोन टीस्पून तेल घातलेलं आहे, यातलं एक टीस्पून तेल उरलेलं आहे, याला तेल पण जास्त लागत नाही. हे आता आपण एका प्लेटमध्ये टिश्यू पेपरवर काढून घेऊया. हे बघा बाकीचे राहिले सगळे मी आता असाच फ्राय करून घेणार आहे. सगळे आता असे काढून घेतले आहेत व्यवस्थित. आता बाकीचे मी सगळे असे फ्राय करून घेते. आता सर्व करण्यासाठी आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पहिल्यांदा खाली थोडा रगडा टाकायचा. हे बघा असा रगडा, बघा असा रगडा मस्त दिसतोय. बघा ह्याच्यावर रगडा थोडा घालून घेतलेला आहे. आता ह्याच्यावर मी patties घालते. हे बघा कसे मस्त आहेत बघा हे बघा. आता ह्याच्यावर परत थोडा रगडा घालते. रगडा पण असा जाडसर छान झालेला आहे. आता ह्याच्यावर मी थोडासा कांदा टाकून घेते. आता ह्याच्यावर ही शेव थोडीशी टाकून घेते अशी. बघा कसं मस्त दिसतं, वाव. आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकते आणि गोड चटणी अशी घालून घेते. खायला यम्मी टमी मस्त. हे बघा किती मस्त छान दिसतं बघा, मस्त मस्त. परत थोडीशी मी वर कोथिंबीर टाकून घेते सजावटीसाठी.
बघा कसं छान दिसतंय, मस्त. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली ते, आणि जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशाच मस्त मस्त रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा, हेल्दी खा, निरोगी राहा. धन्यवाद.